ठिकाणी हे घडून आलं की हे कुठेतरी रुकलं पाहिजे. पण शिवसेना भारतीय जनता पार्टी ही कदापि सहन करणार नाही. या हिंदुस्थानामध्ये राहता, या हिंदुस्थानाचं खाता आणि गुण जर तुम्ही पाकिस्तानचे गात असाल, तुम्ही औरंगजेबचे गुण गात असाल, तर अशा विरोधकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. अहो, हे जे आंदोलन आहे कट्टर हिंदुत्वाचं आहे आणि त्यांचं जे आंदोलन आहे हे तुम्हाला सांगतो पडद्याआडचं आंदोलन आहे. त्यांना माहित आहे आम्ही जे हिंदू आहोत, जे हिंदू म्हणून आम्ही लोकांच्या समोर जातो, आम्हाला कुणाच्या मतदानाची गरज नाही. आम्ही आमच्या ताकदीवर, आम्ही आमच्या हिंदुत्वावर. मग हीच तर हिंदुत्व आहे. का नाही मांडली? त्यांना माहित आहे की आपण जर कबराचा मुद्दा जर काढला तर तुम्हाला सांगतो हे हिरवं मतदान याच्या विरोधामध्ये गेल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे हे ढोंगी आंदोलन त्यांचं आहे. आज या ठिकाणी विधान भवनमध्ये जे काही प्रश्न उपस्थित होतील त्याच्यानंतर सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेचा फक्त आदेश आणि आदेश घेतल्याच्या नंतर ते थकलं काय, ते थडगं सर्व उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहत 100% आम्ही स्वतः गेल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री नाही म्हणतात, मुख्यमंत्री काढू शकत नाही बोलताय.
आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा आदेश घेऊ आणि त्या ठिकाणी त्या थडग्यावर जाऊ आणि ते थडगं उपडून टाकल्याशिवाय आम्ही सर्व स्वस्थ बसणार नाही. एक ध्यानात ठेवा, आम्ही हिंदू आहोत. हिंदू म्हणून या हिंदुस्थानामध्ये आम्ही जन्म घेतलाय आणि या जे औरंगजेबची अवलाद ही विरोधकी ध्यानात ठेवा. यांना मतदानासाठी फक्त तुम्हाला सांगतो, बाकी यांना छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणता येत नाही. यांना छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणलं की यांना माहित आहे हे हिरवं मतदान आपल्या विरोधामध्ये जातं. आम्ही असे नाही, आम्हाला मतदानाची पर्वा नाही. आम्ही कट्टर बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्हाला मतदानाच्या असे कितीही जरी विरोधामध्ये जर गेले तर आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, हे आमची ठाम आहे.
विरोधक म्हणतात राज्यात केंद्रात तुमचं सरकार आहे, मग तुम्ही कधी हटवू शकतात कबर, मग हटवत का नाही? विरोधकांचं असं म्हणणं आहे राज्यात केंद्रात तुमचं सरकार आहे.
केंद्रातही सरकार आमचं, राज्यातही सरकार आमचं, बरोबर आहे. राम मंदिर बांधलं का नाही? थोडासा उशीर लागला. तसंच ही कबर सुद्धा या ठिकाणी उखडल्याशिवाय हे सरकार शांत बसणार नाही.